श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा शेवटचा दिवस. कथा. एके दिवशी यमराज आले आणि एका माणसाला म्हणाले, आज तुझा शेवटचा दिवस आहे. माणूस, पण मी तर तयार नाही. यमराज, अरे माझ्या लिस्टमध्ये तुझे नाव आज प्रथम क्रमांकावर आहे. एके दिवशी यमराज आले आणि एका माणसाला म्हणाले, आज तुझा शेवटचा दिवस आहे. माणूस, पण मी तर तयार नाही. यमराज, अरे माझ्या लिस्टमध्ये तुझे नाव आज प्रथम क्रमांकावर आहे. त्या माणसाने मग यमराजाची लिस्ट घेतली, त्याचे नाव पहिल्या क्रमांकावरून डिलीट केले आणि शेवटच्या क्रमांकावर टाकले. थोड्या वेळाने यमराजाला जाग आली व तो म्हणाला, तुम्ही सद्गृहस्थ आहात, माझा चांगला पाहुणचार केलात, म्हणून मी आता प्रथम क्रमांकाऐवजी शेवटच्या क्रमांकापासून सुरुवात करणार आहे. बोध, जे तुमच्या नशिबात लिहिले आहे ते बदलण्याचा तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी बदलणार नाही. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितले आहे, तू करता वही है जो तू चाहता है, पर होता वही है जो मैं चाहता. तू कर वो जो मैं चाहता, फिर होगा वो जो तू चाहता है. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.